हे बघा, मी काजू खात आहे.
नमस्कार, शुभ सांजच्या पार.
काजूच्या वरचं वरचं काजू सोलतो.
बघू शकता मित्रांनो, हे दिसणार आहे काजूचं बोंडो पिकलेलं. तर तुम्ही बघू शकता, मी ज्या साहेबाला घेऊन गेलतो त्या साहेबाचं गाव आहे चिप्पी एअरपोर्ट आणि चिप्पी एअरपोर्टच्या बाजूला तिचं काजूचा बाग आहे.
हो साहेब, हे बघा, मी मात्र नाही खात आहो.
बागामध्ये गेला होता. बाग हे की 2-3 वर्षापूर्वी लावलेलं आहे. आता आता कुठंतरी 40-50 किलो असे बागेमध्ये काजू निघत आहेत. आणि ते आम्ही असंच फेरफटका मारायला गेल्यावर बागेमध्ये असे बरेच काय 10-15 आम्हाला असे पिकलेले बोंडो आम्हाला काजूचे मिळाले.
हे बघा, काजूची बाग आहे. काय बाबा, आता काजू <laughs> खूप छान लागले.
आणि मग तो जो कच्चा काजू आहे ते काढून घेतला आणि पिकलेल्या बोंडूचा खूप असा आनंद घेतला. खूप असं गोड लागते आणि चिकट चिकट लागते आणि खूप आनंद वाटला त्याचा मला खाल्ल्यामुळं. तर तुम्ही बघू शकता, हे आहेत काजूचं बोंडो.
हे बघा मित्रांनो, या बागेला लावून 4-5 वर्ष झालेली आहेत.
आणि काजूच्या बागामध्ये बघा, तुम्हाला झाडाला पण मी दाखवलेले आहेत.
आणि इथं एक काजू आहे छानपैकी
झाडाला दाखवल्यानंतर आम्ही सगळे वेचून घेऊन मग पुन्हा बागेपासून घरी जाते वेळेस ते बोंडो एकीकडे काढले काजूचे पिकलेले, त्याला बोंडो म्हणतात.
आणि तिथं वरती एक आहे बघा, हे इकडे एक आहे, तुमका दाखवतो मी ही काजूची बाग. हे बघा, आमच्या साहेबाची 2-3 वर्षापूर्वी लावलेली काजूची बाग आहे.
आणि ते पिकलेले काजूचे बोंडं तिकडचे लोक खूप असे खातात.
आता मी काजू दाखवतो.
तुम्ही बघू शकता, कुठं कुठं झाडाच्या पानाच्या आडवं होतं बोंडो, ते दिसत नव्हता.
साहेब, हे खायला जमतंय? तर बघा, हे खाली काजूच्या बी आहेत आणि काजूचं वरती इकडे दारू व्हायची.
आणि काही बोंडो हे पाखरानं खाल्लेले होते, तर काही बोंडो खडोळीनं खाल्लेले होते.
बघा, ही घाण निघालेली आहे म्हणून साहेबांनी सांगितलं नको खाऊ बोलून. हे चांगलं आहे, मी खाणार आहे बघा. तर ही आमच्या साहेबाचा काजूचा बाग आहे आणि ती तिकडे गाडी उभा केलेली आहे आमच्या काकांनी बघा.
तर अशा प्रकारे आम्ही बागेमध्ये जाऊन बोंडो वगैरे सगळे गोळा केले.
हे बघा, हे काठी आपल्याकडे निघाली आता खूप आणि इकडची आहे ते समदाडाची निवडून जातच ती काठी पकडली आहे बघा, जेणेकरून शेंगा नुकसान नाही होणार.
आणि गोळा करून नंतर गेल्यावर तिकडची जी काठी लावण्याची टाईप आहे ते निवडुंगाचे आणि लाकडं वगैरे लावून आडवं करतात, तुम्ही बघू शकता.
तर बघू शकता, ही आहे काजूची बाग. तर मी आता तुम्हाला मध्ये गेल्यावर झाडाला आहे काजू दाखवतो.
आणि ही बाग आहे प्युअर नॅचरली निसर्गाच्या
तर ही नवीन बाग आहे आणि नैसर्गिक पावसावर आलेली बाग आहे. समजा कधी पाणीच नाही काही, वरचं पाणी पडणार तेव्हा ह्या झाडाला काजू लागणार.
देण, निसर्गाची देण.
2-3 वर्ष झाली बाग लावून साहेबाला, या 4-5 वर्ष चांगली बाग
समजा जे निसर्गाचा पाऊस पडते 4 महिने, त्याच्यावरच ही बाग जगू शकते. तर हिला कुठलं पाणी आणलं नाही, काय नाही.
म्हणजे तो येऊन वाळून गेला बघू.
असे असेच बघू शकता एक कोकणातला काजू.